माननीय श्री संजयजी दाणी यांचं स्वागत करतील. माननीय श्री बाळासाहेब ताम्हण यांच्या स्वागताकरता माननीय श्री रवीजी भुसारी यांना विनंती करते. संघाच्या उत्पत्ती काळापासून जे कार्यकर्ते पायव्यातील मजबूत शिळांप्रमाणे उभे राहिले, तन समर्पित मन समर्पित और यह जीवन समर्पित या भावनेनं आणि असु आम्ही सुखाने पत्थर पायातील मंदिर उभविणे हेच आमुचे शील या ध्येयानं अखंड झटलेत, त्यात अग्रक्रमाने घ्यावी आणि उल्लेख करावा अशा नावांपैकी एक म्हणजे माननीय भय्याजी दाणी. गृहस्थी संघ प्रचारक राहिलेले माननीय भय्याजी दाणी यांच्या जीवनचरित्रावरील ही चलचित्रफीत आज आपण इथे बघणार आहोत आणि ह्या निमित्ताने आपण सगळेजण इथे एकत्र आलेलो आहोत. यानंतर मी सौ अमृता सोनी यांना अशी विनंती करते की त्यांनी वंदे मातरम या गीताकरता इथे यावं. आपण सगळ्यांनी उभे राहूयात वंदे मातरम करता.
वन्दे मातरम्, वन्दे मातरम्। सुजला सुफला मलयज शीतला, शस्यश्यामला मातरम्, वन्दे मातरम्। शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनी, फुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनी, सुहासिनी सुमधुरभाषिणी, सुखदां वरदां मातरम्, वन्दे मातरम्। कोटि कोटि कण्ठ कलकल निनाद कराले, कोटि कोटि भुजै धृत कर करवाले, अबला के नमाय तो भले, बहुबल धारिणी नमामि तारिणी, रिपुदल वारिणी मातरम्, वन्दे मातरम्। तुम्ही विद्या, तुम्ही धर्म, तुम्ही रीती, तुम्ही मर्म, त्वं हि प्राणा शरीरे, बाहुते तुम्ही मा शक्ती, हृदये तुम्ही मा भक्ती, तुम्हारे प्रतिमा गडी मंदिरे मंदिरे, वन्दे मातरम्। त्वं हि दुर्गा दशप्रहरणधारिणी, कमला कमलदल विहारिणी वाणी विद्या दायिनी नमामि त्वां नमामि कमला ममला अतुला सुजला सुफला मातरं वन्दे मातरम्। श्यामलां सरदां सुस्मितां भूषितां धरणीं धरणीं मातरं वन्दे मातरम् वन्दे मातरम् वन्दे मातरम्। भारत माता की।
यानंतर श्री Milind Rahatgaonkar यांना कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि आभार प्रदर्शन करण्याकरता आमंत्रित करते.
नमस्कार. आदरणीय मंच आणि उपस्थित श्रोतृगण यांना वंदन करतो आणि माझ्या प्रास्ताविकाला सुरुवात करतो. मित्रांनो, असू आम्ही सुखाने पत्थर पायातील या शीर्षकाखाली ही व्हिडिओ मालिका सुरू करायचं माझ्या मनात आलं तेव्हा मी शाखेत बोललो, रामदासपेठ प्रभात शाखेत. आणि आपल्या सगळ्यांना माहीत आहे की आपलं ऊर्जास्थळ ही शाखाच आहे. शाखेत मी माझी भावना व्यक्त केली. ताबडतोब मला अजयजी पत्की, जे स्वदेशी जागरण मंचाचे आपले केंद्रस्थानावरचे अधिकारी आहेत, त्यांनी मला मधुसूदन कृष्णराव अलकरी यांचं नाव सांगितलं आणि त्यांनी सांगितलं की एक सुंदर पुस्तक त्यांनी लिहिलेलं आहे, असू आम्ही सुखाने पत्थर पायातील याच शीर्षकाचं. म्हणजे माझ्या मालिकेचं शीर्षक मी जे ठरवलं होतं त्याच शीर्षकाचं पुस्तक मला मनात विचार आल्यावर 2 दिवसात मिळालं. अजयजींनी पत्ता सांगितला, मी त्यांच्या घरी पोहोचलो. त्यांनी ताबडतोब मला माझा पूर्ण उपक्रम ऐकला, आशीर्वाद दिले आणि त्या 80 वर्षाच्या सद्गृहस्थांनी मला पुस्तकही ताबडतोब दिलं. त्या पुस्तकापासून या उपक्रमाची सुरुवात झाली. आज 75 व्हिडिओ झालेले आहेत, त्याच्यापैकी 23 व्हिडिओ त्या एकाच पुस्तकातले आहेत. हे या मालिकेचं आणि त्या पुस्तकाचं गुणवैशिष्ट्य आहे. त्या पुस्तक आता आउट ऑफ प्रिंट आहे, म्हणजे इतकं ते लोकप्रिय झालेलं होतं पुस्तक. दुसरं, माझ्या या उपक्रमाचं अगदी जोरकस समर्थन करणारे दुसरे बाबासाहेब गुळकरी आज इथे निमंत्रणावरून इथे आलेले आहेत. त्यांनी 5-7 व्हिडिओ माझे पाहिले, त्याच्यानंतर 2 पुस्तकं स्वतः घरी आणून दिले माझ्या.
आणि त्यांनी सांगितलं हे दोन पुस्तकं तुझ्या उपक्रमाला मी देत आहे, काम झाल्यावर मला वापस करायचे, कारण की माझ्या संग्रहातले आहेत ते. तर त्यांचीही मी कृतज्ञता व्यक्त करतोय. एकदा उपक्रम सुरू झाला आणि हे संघाचं आहे की हे दैवी उपक्रम आहे, दैवी काम आहे म्हणतो, तसा मला अनुभव आला. मला यूट्यूबवर व्हिडिओ बनवणं समजत नव्हतं, पण मला अनेकांनी शिकवलं. तब्बल 13 सहकारी मिळाले मला की जे प्रत्येक व्हिडिओमध्ये मला मदत करतायत. 13 जण, एकही विनामूल्य, सगळे माझ्यापेक्षा हुशार आहे 13चे 13, पण ते मला जे समजत नाही ते सांगतात. हे या उपक्रमाचं वैशिष्ट्य आहे. 43 जणांनी मला या उपक्रमासाठी वेळोवेळी मदत केलेली आहे. त्या सगळ्यांचे नावं सांगणं शक्य नाही आहे. 13 जणांचे नावं मी माझ्या प्रत्येक व्हिडिओत टाकतो, ते तुम्ही पाहू शकता. नागपुरातल्या 4 गणमान्य संस्था या उपक्रमासाठी सहर्षपणे स्वतःहून समोर आल्या. ब्लाइंड रिलीफ असोसिएशनचे मकरंद पांढरीपांडे यांनी मला जी माटेल ती मदत, जे आमच्या संस्थेकडे आहे ते तुला द्यायला आम्ही तयार आहोत हे सांगितलं. दुसरं, मीडिया वेव्ज, आपला राजकारणे मीडिया वेव्जचे अजय राजकारणे, त्यांची रवीजींनी ओळख करून दिली. रवीजींना त्यांनी सांगितलं की रहाटगावकरला पाहिजे तेव्हा तो स्टुडिओमध्ये येऊन रेकॉर्डिंग करू शकतो. असं मिळणं हे दैवी काम आहे. तिसरं, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ अभिलेखागारामध्ये लक्ष्मण भटांची ओळख करून दिली आणि त्या दिवशीपासून मला जे पाहिजे तो फोटो लक्ष्मणजी भट मला 2 दिवसाच्या आत पाठवतात. त्याबद्दल रवीजींचे तर मी कधी आभार मानणार नाही, कारण की ते माझ्या आभारावरती देवच आहेत या उपक्रमाचे. साप्ताहिक विवेकचे रवींद्र गोळे यांची ओळख रवीजींनी करून दिली. रवीजी मला नंबर देतात, माझं नाव सांगून फोन कर, आणि त्यांनी दिलेल्या नंबरवरचा माणूस मला पूर्ण मदत करतो. हा आजवरचा अनुभव आहे. रवींद्र गोळेंची माझ्या या उपक्रमाला अगदी भरभक्कम अशी साथ आहे. साऊंड बेस्ट स्टुडिओचे नहुष बडगे यांनी सुद्धा मला वेळोवेळी उपक्रमात मदत केली आहे. इतक्या सगळ्या संस्था माझ्या पाठीमागे आहेत म्हणून हा उपक्रम आजवर 75 व्हिडिओ तयार करू शकला, हे याचं वैशिष्ट्य आहे. सगळ्या सहकाऱ्यांचा सत्कार एकाच कार्यक्रमात करायचं नाही असं माझ्या आणि रवीजींचं ठरलेलं आहे. ज्यांचा सत्कार झाला त्यांचा या कार्यक्रमात करणार नाही. काही 3 मोजक्या सहकाऱ्यांचा इथे आम्ही सत्कार करणार आहोत. आता आभार प्रदर्शन. आभार प्रदर्शन आत्ताच का सुरुवातीला, तेही रवीजींनी सांगितलं मला. कार्यक्रम पूर्ण रवीजींनी चॅकआउट केला. त्यांनी सांगितलं की श्रद्धांजली गीत, भैयाजी दाणींच्या व्हिडिओतलं श्रद्धांजली गीत इतकं चांगलं आहे की त्याच्या प्रभावाखालून दुसऱ्या कुठल्या तरी कार्यक्रमाकडे जावं असं मला वाटत नाही. म्हणजे त्यांनी सांगता झाली पाहिजे, म्हणून व्हिडिओ शेवटी आहे, श्रद्धांजली गीतानं कार्यक्रम समाप्त होणार आहे, म्हणून आभार प्रदर्शन सुरुवातीला घेतोय. मंचावरील सगळे समस्त मान्यवर जे आहेत ते माझे आप्त आहेत, मार्गदर्शन आहेत. त्यांचं मार्गदर्शन हेच या व्हिडिओ मालिकेचा आधारस्तंभ आहे. त्यांचा मी आयुष्यभर ऋणी राहणारच आहे, राहणार आहे याची मला खात्री आहे. बाळासाहेब ताम्हण हे आदर्श शतायू आणि सक्रिय स्वयंसेवक केवळ आमच्या निमंत्रणावरून व्हीलचेअरवर असूनही इथे आले, त्याबद्दल मी त्यांना अभिवादन करतोय.
दैनिक तरुण भारत आणि अर्थातच नरकेसरी प्रकाशननं मीरा कडवे त्यांचे डायरेक्टर इथे आलेले आहेत. या कार्यक्रमासाठी हे देखणे आणि सुसज्ज सभागृह उपलब्ध करून दिलं याबद्दल मी धनंजयजी बापट आणि समरीजी गौतम यांचे शतशः आभार व्यक्त करतोय. कुठल्याही जाहीर कार्यक्रमाचा प्राणवायू म्हणजे उपस्थित श्रोते. या सभागृहात उपस्थित असलेल्या समस्त श्रोत्यांना मी मनपूर्वक धन्यवाद देतोय. शेवटी दोन आभार व्यक्त करणं अत्यंत आवश्यक आहे. शीतल टावरी यांनी जे आता तुम्ही हे जे तुळशीचे रोपं हे तरुण भारताने दिलेले आहेत धनंजयजी बापटांनी, पण त्याला जे सुशोभित केलेलं आहे ते शीतलजी टावरी आमच्या रामदासपेठच्या नागरिक आहेत, त्यांनी केलेलं आहे, त्यांचे मी धन्यवाद देतो. अमृता सोनीला सुंदर वंदे मातरमसाठी आणि मृण्मयी आणि अमर आमच्या घरचेच आहेत, रामदासपेठचेच आहेत. रवीजींनी सांगितलं होतं सगळे लोक रामदासपेठचेच पाहिजे, त्यांना म्हटलं त्यांनी, त्यामुळे त्यांना आभार व्यक्त नाही करत. इतर कार्यक्रमामध्ये या दोघांची मी हक्काने अनेकदा मदत मागणार आहे. या माझे हे आभार प्रदर्शन आणि प्रास्ताविक हे समाप्त झालं असं जाहीर करतो. धन्यवाद.
धन्यवाद मिलिंदजी. स्वर्गीचे अमर इच्छिता ती देव, मृत्युलोकी व्हावा जन्म आम्हा. स्वर्गातल्या देवांनाही असं वाटावं की या भूतलावर मला जन्माला यायला मिळावं, अशी ही आपली माती आहे, अशी ही आर्यावर्ताची भूमी आहे आणि ह्या भूमीत जन्माला आलेले माननीय भय्याजी दाणी, ज्यांच्यावरचा व्हिडिओ आपण बघणारच आहोत, पण तत्पूर्वी मला हे तुम्हाला सांगावंसं वाटतं, किंबहुना सांगणं आवश्यक आहे की भैयाजींचं योगदान हे फार मोठं योगदान आहे. 1927 साली मोठं काम भैयाजींनी केलेलं आहे. बनारस हिंदू विद्यापीठामध्ये ते शिक्षण घेत असताना काशीला त्यांनी नागपूर प्रांताबाहेर पहिली शाखा सुरू केली. तसंच परमपूज्य श्री गुरुजींना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या धारेमध्ये आणण्याचा फार मोलाचा वाटा माननीय भैयाजींचा आहे आणि त्यामुळेच आज
करता आपण सगळे इथे आले. मी भैयाजी करता आपण सगळे इथे आले. मी भैयाजी दाणींच्या पोटी जन्म घेतला आहे, पण त्यांचा सहवास मला मिळालाच नाही आहे. त्यांचा सतत बाहेर प्रवास संघकामाकरता म्हणून त्यांचा नेहमी बाहेर प्रवास होत होता. आणि तसंही या संकटसमयी ते सरकार्य होते त्यावेळेलाच, म्हणजे माझा 46चा जन्म झाला आणि 48मध्ये सगळं जाळपोळ आणि हे झालं, आमच्या घराची जाळपोळ झाली. त्यावेळेलाही ते स्वतः सगळी अंडरग्राऊंड राहून त्यावेळेला जो आपला सत्याग्रह झाला त्याची सगळी रचना आणि पूर्ण देशभर जाणं हा त्यांच्याकडे कार्यक्रम होता. त्यामुळे आमचं घर जाळपोळ वगैरे होऊन 1.5 वर्षांनी ते वापस आले तिथे. तोपर्यंत ते काही घरी नव्हते 1.5-2 वर्ष. त्यामुळे तसंही कुटुंबामध्ये खूप काही त्यांचं म्हणजे वजन होतं, सगळे त्यांचं ऐकत होते, ते म्हणतील ते होत होतं. परंतु सतत प्रवास संघकामाकरता म्हणून राहत होता. एक सहज घटना म्हणून की त्यांच्या स्वभावाचं वर्णन करताना आम्हाला आपले दिग्रसकर म्हणून बिलासपूरचे त्यांचे संघ, त्यांचे मित्र होते बनारसमध्ये, ते सगळे याच्यात. तर ते म्हणाले, त्यांनी किस्सा सांगितला किंवा भैयाजी तिथे बनारसमध्ये जेव्हा आले तेव्हा सगळे खेळ जर खेळायचे असेल तर व्हॉलीबॉल वगैरे वगैरे, तर त्या ड्रेसमध्ये सगळ्या खेळात तिथे येऊन उभे राहायचे, सगळ्यांच्या बरोबर हसणं वगैरे खेळणं वगैरे. शेवटी मी एक दिवस त्यांना म्हटलं की भैयाजी तुम्ही इथे येता आणि काही खेळता वगैरे येत नाही, तुम्हाला आपलं येतात ना तो ड्रेसमध्ये वगैरे कसं काय आहे तुमचं? त्यामुळे हम खेल तो नहीं सकते मगर चीयर तो कर सकते की नाही. म्हणजे सगळ्या स्वयंसेवकांमध्ये जाऊन त्यांना प्रोत्साहन देणं सगळ्या लोकांकडे हा त्यांचा त्यावेळेपासूनचा सहयोग होता. बाकी तर माझा तसा खूप काही हे संबंध नाही आहे. मी त्यांच्या दुसरा म्हणजे संबंध म्हणजे त्यांचा मृत्यू एवढाच पाहिला आहे तो की जो इंदोरमध्ये त्यांचा झाला, आणि त्यावेळेला ते किती खंबीर होते हे फक्त मला तुम्हाला सांगायचं आहे की त्यावेळेला परमपूज्य गुरुजींचा प्रवास इंदोरला होते आणि हे आजारी होते तिथे, हार्ट अटॅक आला होता आणि आम्ही सगळे भाऊ बहिणी वगैरे तिथे होतो. त्यावेळेला ते आम्ही त्यांच्या भोवती जेव्हा होतो ते म्हणे मग माझ्याकडे समोर इथे भोवताल तुम्ही म्हणजे एवढे गंभीर होऊन राहू नका, तुम्ही इथे व्यवस्थित हसत नॉर्मल ह्याच्यात राहा, इथे येऊ नका. परमपूजनीय गुरुजी आदल्या दिवशी येऊन गेले, दुसऱ्या दिवशी त्यांचा मृत्यू झाला. आणि मृत्यू झाला तरी त्यांचा जो स्वभाव किंवा हसरा चेहरा होता तो आपल्याला कदाचित आता व्हिडिओमध्ये जो हसराचा फोटो दिसेल तसाच त्यांचा हसराचा चेहरा होता मृत्यूनंतर देखील. तेव्हा मृत्यूला देखील ते तितक्याच खंबीरपणे समोर गेलेले आहेत. बाकी तर मी अधिक काही बोलू शकत नाही. ज्या सगळ्या लोकांनी हा व्हिडिओ एवढा सगळा काढला आहे त्यांच्या ह्याच्यावर त्यांचा मी मनपूर्वक आभार मानतो आणि इथे उपस्थित सगळे लोक जे मान्यवर इथे आले आहेत त्यांचेही मी धन्यवाद देतो. धन्यवाद.
धन्यवाद संजयजी. या व्हिडिओच्या उपक्रमामध्ये विशेष योगदान काही मंडळींचं लाभलंय, त्यांचा सहभाग लाभलाय. त्या मधल्या 3 जणांचा आपण इथे सत्कार करणार आहोत, त्यांना इथे आमंत्रित करते. त्यामध्ये मधुसूदन कृष्णराव अलकरी यांना इथे आमंत्रित करते आणि माननीय रवीजी भुसारी यांनी त्यांचं स्वागत करावं, सत्कार करावा अशी रवीजींना विनंती करते.
त्यांचा सत्कार 100 वर्षांनी करतील, मी नाही करणार. या या मधुकरराव.
सुनबाई कुठे आहे? सुनबाई कुठे आहे? सुनबाई आहे ना? सुनबाई घेऊन वरती.
कृष्णराव अलकरी यांचं पुस्तक हे यायचे होते तेव्हा, तर जयश्री त्यांना त्यांच्या सुनबाईला धन्यवाद देतो की त्या इथे आल्या त्यांना घेऊन.
यांचं 100 वर्ष वय आहे, 100 वर्ष वय यांचं.
म्हणजे माझा कॉन्टॅक्ट जयश्री त्यांनाच मी फोन करतो, मग त्या यांना सांगतात, कारण की ते फोनवर बोलत नाही.
बाळासाहेब ताम्हण, शंकरनगर, गणवेशात असते होते. हे 93 आहे, 94 आहे, किती आहे? हो. नाही, आला ना, आला. सत्कार ना, एक मिनिट थांबा, थांबा, एक मिनिट, एक मिनिट, उभा ना, उभा येऊ ते घेतलं ना, बसून द्या, उभं राहता.
बसूनच द्या.
आदरणीय बाळासाहेब ताम्हण मधुसूदन अलकरी यांचा सत्कार करतायत. जोरदार टाळ्यांनी, टाळ्यांच्या गजरात आपण हा सत्कार सगळेजण बघूया. यानंतर देवेंद्र इल्पाखे यांना इथे आमंत्रित करते आणि आदरणीय श्रीधरजी गाडगे यांना विनंती करते की त्यांचा सत्कार करावा. दीप हरिभाऊ गेडाम यांच्या सत्काराकरता माननीय राजेशजी अवचट यांना विनंती करते. दीप हरिभाऊ गेडाम. यानंतर सुनील अग्निहोत्री यांना इथे आमंत्रित करते आणि माननीय रवीजी भुसारींना विनंती करते की आपण यांचा सत्कार करावा. सुनील अग्निहोत्री. आताच सांगितल्याप्रमाणे तन समर्पित मन समर्पित और यह जीवन समर्पित या भावानं हे सगळे कार्यकर्ते अखंड झटले, मातृभूमी करता झटले, देशाकरता झटले, राष्ट्राकरता झटले आणि अखंड काम करत राहिले. आणि आज त्यांच्या कामाचा आदर्श आपण आपल्या डोळ्यासमोर ठेवून त्यांच्या मार्गावर मार्गोत्क्रमण करणे.
हे अवघे.